नमस्कार. छातीत आणि घशात जळजळ होणं, आंबट ढेकर येणं, ॲसिडिटीचा हा त्रास खूपच कॉमन झालाय नाही का? पण विचार करा, या तात्पुरत्या उपायांऐवजी आपल्याला यावर कायमस्वरूपी तोडगा काढता आला तर? चला तर मग आज आपण ॲसिडिटीच्या अगदी मुळाशी जाऊया आणि आयुर्वेदानुसार त्यावरचे ठोस उपाय काय आहेत ते समजून घेऊया. कधीकधी साधं पाणी प्यायलाही पोट गच्च झाल्यासारखं वाटतं का? किंवा जेवणानंतर पोटात एक प्रकारचा सतत जडपणा जाणवतो? अनेकांना हा अनुभव येतो आणि जर ही लक्षणं ओळखीची वाटत असतील तर समजून घ्या की हा त्रास फक्त काही जणांपुरता मर्यादित नाहीये. ही बघा ॲसिडिटीची काही अगदी सामान्य लक्षणं. घशात आणि छातीत सतत जळजळ होणं, आंबट कडू घेकर येणं आणि अगदी पाण्यानेही पोट फुगल्यासारखं वाटणं. ही लक्षणं म्हणजे खरं तर आपलं शरीर आपल्याला एक सिग्नल देत असतं की आतमध्ये पचनसंस्थेत काहीतरी गडबड झाली आहे, काहीतरी असंतुलन निर्माण झालं आहे. आता आयुर्वेद या समस्येकडे फक्त ॲसिडिटी म्हणून नाही बघत, तो याच्या मुळाशी जातो आणि याला एक नेमकं नाव देतो, आम्लपित्त. चला, ही आम्लपित्ताची संकल्पना नेमकी आहे तरी काय, हेच आधी समजून घेऊया. तर आम्लपित्त म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ल म्हणजे आंबट आणि पित्त म्हणजे आपल्या शरीरातील पचनशक्ती किंवा ती उष्णता जी अन्न पचवते. जेव्हा हे पित्त काही कारणांमुळे बिघडतं आणि त्याचा गुणधर्म आंबट होतो, तेव्हा त्याला आयुर्वेद आम्लपित्त म्हणतो.
मग ही साधी ॲसिडिटी जुनाट म्हणजे क्रॉनिक कशी होते? इथेच खरी मेख आहे. बघा, आपलं शरीर खूप हुशार आहे. ते बिघडलेल्या पित्ताला उलटी किंवा जुलाबाद्वारे बाहेर फेकून देण्याचा प्रयत्न करतं. पण आपण काय करतो? पटकन आराम मिळावा म्हणून गोळ्या किंवा इनो घेतो. यामुळे होतं काय की ती नैसर्गिक प्रक्रिया तिथेच थांबते आणि ते खराब झालेलं पित्त शरीरातच अडकून राहतं, साचतं, आंबटतं आणि मग सुरू होतो तो कधीही न संपणारा जुनाट ॲसिडिटीचा त्रास.
मग प्रश्न उरतो की हे पित्त मुळात बिघडतं तरी का? आयुर्वेदानुसार याची दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे आपला चुकीचा आहार आणि दुसरं म्हणजे आपल्या चुकीच्या सवयी. चला, या दोन्ही गोष्टी जरा सविस्तरपणे पाहूया. ॲसिडिटीची सगळी मुळं खरं तर या दोनच गोष्टींमध्ये दडलेली आहेत. आपण काय खातो म्हणजे आपला आहार आणि आपण कसं जगतो म्हणजे आपल्या सवयी. अनेकदा या दोन्ही गोष्टी एकमेकांमध्ये इतक्या गुंतलेल्या असतात की एका गोष्टीकडे लक्ष देऊन आणि दुसरीकडे दुर्लक्ष करून चालत नाही.
आता चुकीच्या आहारात काय काय येतं? दही, लोणचं यांसारखे अति आंबट पदार्थ, आपले सगळ्यांचे आवडते इडली ढोकळ्यासारखे आंबवलेले पदार्थ, ब्रेड बिस्किटांसारखी बेकरी उत्पादनं आणि अर्थातच खूप जास्त मसालेदार आणि तेलकट जेवण. इतकंच नाही तर दुधासोबत फळं खाणं किंवा मिठाचे पदार्थ खाणं असे विरुद्ध अन्न संयोगही नकळतपणे पित्त वाढवायला कारणीभूत ठरतात.
आता वळूया आपल्या सवयींकडे. आजच्या धावपळीच्या आयुष्यात जेवणाच्या वेळा कोण पाळतं? कडक भूक लागल्यावर पटकन काहीतरी स्नॅक्स खाऊन वेळ मारून नेली जाते. रात्री अपरात्री जागरण आणि जेवणानंतर लगेच घटाघटा पाणी पिणं, या सगळ्या सवयी आपल्या पचनक्रियेवर थेट हल्ला करतात आणि ॲसिडिटीला जणू आमंत्रणच देतात. जर आपण या आम्लपित्ताकडे, या ॲसिडिटीकडे वेळीच लक्ष दिलं नाही, तर त्याचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. हा त्रास फक्त छातीतल्या जळजळीपुरता मर्यादित राहत नाही. याकडे दुर्लक्ष केल्यास पुढे जाऊन पोटात अल्सर होणं, मूळव्याध किंवा इरिटेबल बॉवेल सिंड्रोम म्हणजे I B S सारखे गंभीर आजार होऊ शकतात. पण याचा परिणाम फक्त पोटापुरता राहत नाही. सततचा मायग्रेनचा त्रास, हाय बीपी आणि त्वचेवर अचानक खाज येणं किंवा गांधी उठणं या सगळ्यांमागेही अनेकदा वाढलेलंच पित्त असतं. हळूहळू खाल्लेलं अंगी लागत नाही आणि शरीरात अशक्तपणा वाढत जातो.
पण थांबा, घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, कारण आयुर्वेदात यावर मुळापासून काम करणारे अतिशय खात्रीशीर आणि सोपे उपाय आहेत. चला, आता समस्येकडून उपायांकडे वळूया.
कोणताही उपाय करण्याआधी शरीरात जे साठलेलं खराब पित्त आहे त्याला बाहेर काढणं गरजेचं आहे आणि यासाठी पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे लंघन, म्हणजेच शरीरशुद्धी किंवा सोप्या भाषेत उपवास.
आयुर्वेद तर लंघनाला इतकं महत्त्व देतो की एका श्लोकात म्हटलं आहे, लंघनम परमम औषधम, म्हणजेच लंघन हेच सर्वश्रेष्ठ औषध आहे. कारण कोणतंही औषध घेण्याआधी शरीराला स्वतःला बरं करण्याची एक संधी देणं खूप महत्वाचं आहे.
मग हे लंघन करायचं कसं? खूपच सोपं आहे. जोपर्यंत पोटातून कडक भूक लागत नाही तोपर्यंत दुसरं काहीही न खाता फक्त सुंठ टाकलेलं कोमट पाणी पीत राहा. सुंठ पचनाला मदत करते. आणि जेव्हा खरीखुरी भूक लागेल तेव्हा तूप घातलेली मुगाच्या डाळीची पातळ खिचडी खाऊन आपला उपवास सोडा. बस. एकदा का लंघनाने शरीर शुद्ध झालं की मग आपण ॲसिडिटीला मुळापासून नियंत्रणात आणण्यासाठी तयार आहोत. यासाठी आयुर्वेदात पाच अत्यंत प्रभावी आणि सोपे घरगुती उपाय सांगितले आहेत. एक एक करून पाहूया. पहिला उपाय आहे तूप. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. तूप हे पित्ताचं शमन करणारं सर्वश्रेष्ठ औषध मानलं जातं. रोजच्या जेवणात एक ते दोन चमचे साजूक तूप जरूर घ्या आणि काळजी करू नका, चांगल्या तुपाने कोलेस्ट्रॉल वाढत नाही. दुसरा उपाय म्हणजे ताजे लोणी आणि ताक. आता इथे बाजारातलं खारट बटर नाही, तर घरी दह्यापासून बनवलेलं ताजं न खारवलेलं लोणी आणि फार आंबट नसलेलं ताक दुपारच्या जेवणात घ्या. हे पित्तासाठी एक उत्तम कॉम्बिनेशन आहे. तिसरा उपाय आहे सगळ्यांचा परिचयाचा आवळा, जो पित्त कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. आवळा कँडी, मोरावळा किंवा ताज्या आवळ्याचा रस यापैकी काहीही सकाळी उपाशीपोटी घेतल्यास खूप फायदा होतो. आणि याचा दुहेरी फायदा म्हणजे हे केस आणि त्वचेसाठीही उत्तम मानलं जातं.
चौथा उपाय हा खास इमर्जन्सीसाठी आहे. समजा प्रवासात आहात किंवा अचानक खूपच त्रास वाढला, तर अँटासिड गोळी घेण्याऐवजी चिमूटभर शंखभस्म घ्या. याने पित्त लगेच शांत होतं आणि महत्त्वाचं म्हणजे यातून शरीराला नैसर्गिक कॅल्शियमही मिळतं.
आणि पाचवा, कदाचित सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे कडुलिंबाचा रस. शरीरात खोलवर साठलेल्या पित्ताला मुळापासून बाहेर काढण्यासाठी सलग सात ते दहा दिवस सकाळी उपाशीपोटी पंधरा ते वीस मिली कडुलिंबाच्या पानांचा ताजा रस घ्या. याने रक्त शुद्ध होतो आणि शरीरातील अतिरिक्त उष्णता पूर्णपणे कमी होते.
हे उपाय तर आहेतच, पण जर कायमस्वरूपी निरोगी राहायचं असेल तर आपल्या आहारात आणि जीवनशैलीत काही छोटे छोटे पण महत्त्वाचे बदल करणंही तितकंच गरजेचं आहे.
तर कायमस्वरूपी उपायासाठी काय खावं आणि काय टाळावं? नियम खूप सोपा आहे. आहारात दुधी, भोपळा, डाळिंब, नारळ यांसारख्या थंड आणि पचायला हलके पदार्थांचा समावेश करा आणि तूर डाळ, उडीद डाळ, आंबवलेले पदार्थ आणि बाजारातले खारट वेफर्स किंवा स्नॅक्स यांसारखे पित्त वाढवणारे पदार्थ शक्यतो टाळा. आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारायला हवं. खरं आरोग्य हे त्रास झाल्यावर पटकन घेतलेल्या तात्पुरत्या गोडीत आहे की आपल्या आहारात आणि सवयींमध्ये योग्य बदल करून मिळवलेल्या संतुलित जीवनशैलीत आहे? मला वाटतं याचं उत्तरच आपल्या निरोगी आयुष्याची खरी दिशा ठरवेल.